नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. तळोदा शहरात शिवसेनेच्या वतीने एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्र तसेच जनसेवा RO filter पाणपोई व नागरिकांना थेट संपर्क साधण्यासाठी एका विशेष दुचाकीचे लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. दिनांक 30 मे रोजी तळोदा शहर शिवसेनेकडून जनतेच्या सेवेसाठी तीन नागरी सुविधांचे लोकार्पण शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमाशा पाडवी यांच्या हस्ते पार पडलं. यात एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी मिळणार आहे. तसेच शहरातील जनतेसाठी शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे याकरिता फिल्टर पाणपोई आणि लोकसेवेसाठी एक विशेष दुचाकी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवसेनेने जनसेवेचा ध्यास घेत हा उपक्रम हाती घेतल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी आमदार रघुवंशी आणि आमशा पाडवी यांनी जनतेशी थेट संवाद साधत जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. या लोकार्पण सोहळ्याला स्थानिक शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज तमाम तळोदे शहरातल्या व तालुक्याच्या शिवसैनिकांच्या वतीने तळोदा येथे शिवसेना कार्यालयाच्या शेजारी सेतू कार्यालयाचं आज आमच्या दादा आणि माझ्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शेजारीच फिल्टर पाणी जनतेला RO प्लांटच्या माध्यमातून देण्याचा निर्णय सुद्धा शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आणि त्याचं सुद्धा उद्घाटन आम्ही केलं. लोकाभिमुख, लोक हिताची कामं कशी करावीत हे खरं म्हणजे तळोद्याच्या शिवसैनिकाकडनंच शिकलं पाहिजे. कुठलीही सत्ता नसताना जनतेच्या हितासाठी सातत्याने राबणारे हे तळोद्याचे सगळे शिवसैनिक आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोदा शहर आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला जे जे करता येईल ते करण्याचा आम्ही मानस ठेवला आहे. भविष्यामध्ये सगळं काही जे शिवसेनेच्या लोकांकडनं जनतेला अपेक्षित आहे ते सगळं, कारण सत्तेमध्ये आज शिवसेना तळोद्यामध्ये नाही तरी सुद्धा तळोदेकरांची सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि शिवसेनेचं ब्रीदवाक्यच ते आहे की समाजाची सेवा करणं. आणि त्याप्रमाणेच आम्ही आमच्या दादा आणि मी दर शुक्रवारी आम्ही सकाळी इथं येतो. आमच्या दादा समजा विधानसभेचे आमदार आहेत, विधान परिषदेचा आमदार मी आहे आणि आम्ही दर शुक्रवारी तळोद्यामध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत बसण्याचा निर्णय घेतला आहे. छोटी मोठी OPD चालवू आणि लोकांना काही ना काही रिझल्ट 100% शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न राहील एवढी ग्वाही देतो. धन्यवाद. पुनश्च शिवसैनिकांचे मनापासून आभार मानतो.
जय.
भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
योगेश गोसावी, PJ Marathi news, Nandurbar जिल्हा प्रतिनिधी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.